Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद दोस्तों, आज मैं एक ऐसे शख्स की मुलाकात ले रहा हूँ, वो मेरे अच्छे खासे दोस्त भी है और महानगर पालिका के कर्मचारी भी है. आरोग्य विभाग की महानगर पालिका की ये गाड़ी चलाते हैं. तो आज नागरिकों के आह्वान इनके क्या है, मैं आज इनके ज़बान से आपको सुनाना चाहता हूँ. सर, बोलिए.
सोलापूर महानगरपालिका मलेरिया विभागाच्या वतीने सोलापूर शहरात डेंग्यू जनजागृती रथ म्हणायला काय हरकत नाही, याची जाहिरात सोलापूर शहरात माननीय आयुक्त साहेब डॉक्टर सचिन ओंबासे तथा उपायुक्त आशिषजी लोकरे, नियंत्रण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या आदेशाने आणि मलेरिया विभागाचे प्रमुख कुमारी स्वाती अनपट यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात पूर्ण जाहिरात, जनजागृती जाहिरात करण्यात येते. रोज प्रभाग वाईज जाहिरात चालू असते आणि शहरातील नागरिकांना या जाहिरातीच्या माध्यमातून आवाहन करण्यात येतो, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया सारख्या आजाराला आपण कसं हाताळू शकतो, त्याप्रमाणे त्या जाहिरातीचं रोज शहरात कमीत कमी 30 किलोमीटर हे जाहिरात होत असती. सोलापूर शहरात मलेरिया विभागाच्या वतीने खुले गटारी, ड्रेनेज या ठिकाणी फवारणी करण्यात येते. तसेच पावसाळा च्या याच्यात मलेरिया विभागाचं काम मोठ्या प्रमाणात असतो. शहरात दिवसातून दोन वेळा मलेरिया विभागाच्या वतीने काम करून घेतात आणि चांगल्या पद्धतीने शहरवासींना सुरक्षा कसं करता येईल त्या उपाययोजना मलेरिया विभाग करत असतो.
की सर, तुमची कामगिरीला सलाम आहे माझं. तर थोडक्यात माझं एक म्हणणं आहे, सोलापूर शहरामध्ये ड्रेनेजची खूप काही बिकट अवस्था आहे, तर ह्या संदर्भात तुम्ही थोडंसं, तुम्हाला काय वाटतं, थोडंसं काय करावं लागेल यासाठी?
सोलापूर शहरात हद्दवाढ भागामध्ये एक ड्रेनेजची समस्या आहे. तर ड्रेनेज हे स्वच्छ असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आहे ना झाकण, फरशीचं झाकण असो किंवा वैयक्तिक पत्र्याचं झाकण असो, ज्यांच्या ज्यांच्या घरापाशी आहे, या शहराचा नागरिक म्हणून माझं म्हणणं आहे, कर्मचारी म्हणून नाही, तर त्याची उपाययोजना आपण थोड्याफार प्रमाणात ह्यांना करू शकतो. आणि जर मेजरच प्रॉब्लेम असेल तर संबंधित झोन आहे, संबंधित खात्याचे उच्च दर्जाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी आहे ना त्या ठिकाणी संपर्क साधून आपण त्या आपली समस्या ज्या प्रभागाची आहे किंवा ज्या गल्लीची आहे ते आपण सोडवून घेऊ शकतो.
उपाय करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका प्रयत्नशील आहेत, पण नागरिकांनी काही प्रतिबंधात्मक उपाय करून काळजी घेण्याची सूचना आम्ही करीत आहोत. नागरिकांनी फक्त एवढंच करायचंय, दर आठवड्याला घरातील पाण्याची भांडी मोकळी करा आणि ती आतून स्वच्छ घासून पुसून घ्या. रिकाम्या न करता येणाऱ्या भांड्यांमध्ये दर आठवड्याला अळीनाशक औषध अर्थात टेमिफॉस टाका. घरावरील तसेच घरातील पाण्याच्या टाक्यांना घट्ट झाकण लावा किंवा कपड्याने झाका. जुने टायर, नारळाच्या करवंट्या, पाणी साचू शकेल अशा फुटलेल्या बाटल्या, प्लास्टिकच्या वस्तू अशा निरुपयोगी वस्तू घराभोवती साचू देऊ नका. घरातील फुलदाण्या, कूलर, फ्रीज यामध्ये साचलेले पाणी दर 2 ते 3 दिवसांनी काढा. डेंग्यूचा डास किंवा एडिस डास दिवसा चावतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.